मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, महाराष्ट्र शासनामार्फत नवीन एक सरळ सेवा भरती जाहिरात मित्रांनो प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, ज्यामार्फत मित्रांनो महाराष्ट्र शासनाच्या नगररचना आणि मूल्य निर्धारण विभागामध्ये मित्रांनो ही जी आहे ती पदभरती परिपूर्ण केली जाणारी आहे. या संदर्भाची मित्रांनो अधिकृत जाहिरात मित्रांनो जे की आजच प्रसिद्ध करण्यात आली आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की सव्वीस जुलै दोन हजार चोवीस म्हणजे मित्रांनो आजच्या तारखेमध्येच ही जी आहे सरळ सेवा भरतीची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर नेमकं कोणकोणती पदे भरली जाणार आहेत, काय पात्रता असणार आहे आणि काय पदसंख्या असणार आहे या संदर्भाची आपण संपूर्ण काय माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत आणि काळजीपूर्वक पहा. तर मित्रांनो दोन हजार तेवीसमध्ये देखील टी पी ए मार्फत म्हणजेच की नगररचना आणि मूल्य निर्धारण विभागामार्फत मित्रांनो सरळ सेवा भरतीची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली होती, जी की मित्रांनो टी सी एस मार्फत ती पदभरती जी आहे ती राबवली गेलेली होती. पण सध्या स्थितीमध्ये जी आहे ही पदभरती कोणती कंपनी घेईल हे अजूनही मित्रांनो निष्कर्षात आलेलं नाही आहे. तरी पण आपल्याला हे एक त्या दोन दिवसामध्ये आपल्याला ते मित्रांनो कळून जाणार असेल. तर नेमकं कोणकोणती पदे आहेत ते तुम्ही सुरुवातीला पाहून घ्या, ज्यामध्ये जे आहे नगररचना गट ब अराजपत्रित, त्यानंतर उच्च श्रेणी लघुलेखक व निम्न श्रेणी लघुलेखक गट ब आणि अराजपत्रित संवर्गातील रिक्त पदे सरळ सेवेने भरण्याबाबतची जाहिरात वृत्तपत्रात प्रकाशित करण्याबाबतचा थोडक्यामध्ये हा जो आहे विषय होता. परंतु खाली जे याची सर्व पदांची सविस्तर माहिती देखील देण्यात आलेली आहे. तर पाहूया आपण सर्व काही आता सविस्तर माहिती. तर या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो जी पदे भरली जाणारी आहे त्या संदर्भात देखील या ठिकाणी थोडक्यात त्यांनी माहिती दिली आहे. तर यामध्ये पाहू शकता महाराष्ट्र शासनाच्या नगररचना आणि मूल्यनिर्धारण विभागाअंतर्गत पुणे, कोकण, नागपूर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अमरावती विभागातील रचना सहाय्यक गट ब अराजपत्रित, उच्च श्रेणी लघुलेखक गट ब अराजपत्रित, निम्न श्रेणी लघुलेखक गट ब अराजपत्रित संवर्गातील रिक्त पदांवर नियुक्तीसाठी पात्र उमेदवाराकडून केवळ ऑनलाईन पद्धतीनं अर्ज मागवण्यात येत आहे. तर या ठिकाणी पाहू शकता ज्यामध्ये नगररचना गट ब अराजपत्रित यासाठी वेतन जे आहे तुम्हाला एस फोर्टीनचं असणार आहे, ज्यामध्ये अडतीस हजार सहाशे पासून ते एक लाख बावीस हजार आठशेपर्यंत वेतन असणार. त्यासोबत तुम्हाला अधिक जे की नियमानुसार जे की अन्याय भत्ते देखील मिळणारे आहेत. आणि यासाठी जे तुम्हाला एकूण जी पदसंख्या आहे, जी की पदे भरली जाणारी आहेत ती आहे दोनशे एकसष्ट जागा या ठिकाणी या पदासाठी भरल्या जाणारे आहेत. तर आरक्षण वाईज देखील या ठिकाणी सविस्तर माहिती दिलेली आहे, परंतु ती माहिती आपण उद्याच्या डिटेल व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊ. पण सध्या स्थितीमध्ये जे आहे जी नेमकं किती पदं आहेत भरली जाणार ती आपण जाणून घेऊ मित्रांनो. तर हे होतं मित्रांनो रचना सहाय्यक गट ब चं पद. त्यानंतर आहे जे की उच्च श्रेणी लघुलेखक गट ब चं पद, यासाठी आहे जे की एकूण नऊ पदे भरली जाणार आहेत आणि यासाठी एस फिफ्टीनचं जे की सॅलरी लेवल असणार आहे तुम्हाला वेतन स्तर, ज्यामध्ये एक्केचाळीस हजार आठशे ते एक लाख बत्तीस हजार तीनशे एवढं या ठिकाणी तुम्हाला वेतन मिळणार आहे. त्यानंतर आहे निम्न श्रेणी लघुलेखक जे की गट ब राजपत्रित पद, यासाठी तुम्हाला एस फोर्टीनचं जे आहे जे की सॅलरी असणारी आहे, ज्यामध्ये जे की एकूण एकोणीस पदे जे की भरली जाणारी आहे. जे की ह्या तीन पदे आहेत, या तीन पदासाठी जे की टी पी ए मार्फत थोडक्यामध्ये सरळ सेवा भरतीची जाहिरात मित्रांनो प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर या ठिकाणी ही जी भरती आहे मित्रांनो टी सी एस किंवा I P S या दोन कंपनीमार्फतच होणारी आहे. आणि जो जी आर आला होता की गट ब ची पदे जी आहे, जी की डायरेक्टली गट ब आणि क ची पदे एम पी एस सी मार्फत जे की राबवले जाणार आहे, तो जी आर दोन हजार सव्वीसपासून लागू होणार आहे. तर सध्या स्थितीमध्ये ही सर्व पदभरत्या जी आहे टी सी एस किंवा I P S याच कंपनीमार्फत होणाऱ्या आहे. तर याचे ऑनलाईन अर्ज तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. याचे ऑनलाईन अर्ज जे आहे जे की तीस जुलैपासून सुरू होणारे आहेत. तीस जुलैपासून ते एकोणतीस ऑगस्टपर्यंत याचे जे ऑनलाईन अर्ज जे आहे ते करता येणाऱ्या आहे. तर याच्यासाठी आपल्याकडे अजूनही खूप दिवस आहेत मित्रांनो, जे की याची अधिकृत जाहिरात उद्याला येणारी आहे. ही जाहिरात मित्रांनो प्रपत होतं जे की देण्यात आलेलं आहे. अधिकृत जाहिरात उद्याला याची प्रसिद्ध करण्यात येईल, न्यूज मार्फत मार्फत व सर्व याच्या मार्फत येणारी असेल. तर मित्रांनो तीस जुलैपासून याचे ऑनलाईन पद्धतीने आपण अर्ज देखील करू शकू पाहू मित्रांनो. त्यानंतर एकोणतीस ऑगस्ट ही शेवटची तारीख असणारी आहे. तर मित्रांनो ही थोडक्यात अपडेट. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल, या जाहिरातीमध्ये अर्ज करावायचा असेल तर मित्रांनो नक्की तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण या संदर्भाचे आपण सर्व काही लेटेस्ट अपडेट आपल्या चॅनलवर सर्वात प्रथम आपण तुम्हाला देण्याचा प्रयत्न करत असतो. जर माहिती आवडली असेल नक्की लाईक करा, चॅनल नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या. अशा प्रकारचे अपडेट मिळवण्याकरता आणि तुमच्या मित्रांसोबत हा व्हिडिओ शेअर करायला मात्र विसरू नका. तर भेटा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मित्रांनो बी प्रॅक्टिस क्रॅक एक्झाम.